पूजा खेडकर यांना जन्मठेपेची शिक्षा व्हावी, बच्चू कडू यांची मोठी मागणी. वादग्रस्त I S प्रशिक्षणार्थी अधिकारी पूजा खेडकर यांना मोठा धक्का बसलाय. राज्य सरकारने पूजा खेडकर यांचं प्रशिक्षण थांबवलंय. दुसरीकडे प्रहार जनशक्ती पक्षाचे आमदार बच्चू कडू यांनी पूजा खेडकर प्रकरणावर प्रतिक्रिया देताना मोठी मागणी केली आहे. पूजा खेडकर यांना जन्मठेपेची शिक्षा व्हावी अशी मागणी बच्चू कडू यांनी केलेली आहे. पूजा खेडकर यांना जन्मठेपेची शिक्षा व्हायला हवी, यामध्ये जे कोणी जबाबदार असेल त्यांच्यावरही दंडात्मक कारवाई झाली पाहिजे अशी भूमिका बच्चू कडू यांनी मांडलेली आहे. बच्चू कडू यांच्या या मागणीनंतर आता सरकार काय भूमिका घेतंय ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पूजा खेडकर यांनी दिव्यांग असल्याचा दावा करत त्या यू पी एस सी परीक्षा उत्तीर्ण झाल्या आहेत, तर बच्चू कडू हे राज्यातील दिव्यांग मंत्रालयाचे प्रमुख आहेत. बच्चू कडू यांच्याकडून दिव्यांगांसाठी काम केलं जातं, त्यामुळे त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. पूजा खेडकर यांनी यू पी एस सीकडे दिव्यांग असल्याची खोटी बतावणी केल्याचा चर्चा आहे, आरोप आहे. यावरूनच बच्चू कडू यांनी पूजा खेडकर यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी केलेली आहे.
मला वाटतं तिला जन्मठेप झालं पाहिजे पूजा खेडकरला. तिला जे जे काही एस डी ओ, तहसीलदार जे जे जबाबदार आहे, यू पी एस सीमध्ये जर असं होतं तर मग आता राहिलं काय? तिकडे हायकोर्टाचे निकाल बदलायला लागले. यू पी एस सी सारखी संस्था जर अशा प्रकारची वागत असेल तर त्याला सुद्धा दंडात्मक कारवाई आणि आता तातडीनं तिचं तिची सर्व्हिस बाहेर काढून तिला जन्मठेपपर्यंत पोहोचवलं पाहिजे. पुन्हा असा कोणी गुन्हा करणारच नाही अशा प्रकारची व्यवस्था केली पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Amravati.